नमस्कार. आजचा आपला विषय आहे आनंद आणि वर्तमान काळ. बऱ्याच आपला आनंद हिरावला जातो, त्याची मुख्यतः दोन कारणं असतात. एक तर दुःख आणि दुसरी चिंता. आता हे दुःख आणि चिंता यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की दुःख हे नेहमी भूतकाळाबद्दल असतं. मला असं झालं, तो मला असं बोलला, माझ्या आयुष्यात हे व्हायला नको होतं. आणि चिंता ज्या असतात त्या नेहमी भविष्यकाळाबद्दल असतात. पण या दोन्ही गोष्टी वर्तमान काळामध्ये गायब असतात आणि आपण वर्तमान काळात जगतच नाही. विचार करून बघा, आपण बऱ्याचदा एका ठिकाणी असतो, कुठेतरी मीटिंगमध्ये असतो, कुठे पार्टीमध्ये असतो किंवा अजून कुठे मंदिरात जातो. आपण खरंच वर्तमान काळात असतो का तिथे? शरीराने तिथं असतो, मनामध्ये काय चालू असतं, मागे काय झालं, पुढे काय करायचं आहे, हे होईल का, ते होईल का. जसं एखादं जुनी घड्याळ असायची, त्याला लंबक असायचे, ते कायम डावीकडून उजवीकडे जात राहायचे, मध्ये थांबायचंच नाही. तसं आपण कायम आपलं मन हे भूतकाळ आणि भविष्यकाळ याच्यामध्ये आपलं स्पंदन करत असतं, इकडून तिकडे जात असतं, वर्तमानात थांबतच नाही. आणि खरा आनंद कुठे आहे तर वर्तमानात आहे. गंमतशीर गोष्ट आहे. जिथं आनंद आहे तिथं आपलं मन थांबत नाही आणि जिथं दुःख आहे, भूतकाळ आणि भविष्यकाळ, तिथेच कायम जात राहतं. दोन मैत्रिणी होत्या, हिमालयामध्ये फिरायला गेल्या. एक मैत्रीण काय करत होती तर बरोबर कॅमेरा नाही, काही नाही, मोबाईल नाही, निसर्ग सौंदर्य न्याहाळत होती. आणि दुसरी काय करत होती तर स्वतःच्या डोळ्यांनी न बघता फोटो व्हिडिओ काढत होती आणि हे पुढे कसे दिसतील, फेसबुकवर कसे दिसतील, इंस्टाग्रामवर कसे दिसतील याचा विचार करत होती आणि रेंज येईल तिथं पोस्ट करत होती. खरा आनंद कोणाला मिळाला? जी वर्तमान काळात जगत होती तिने त्या क्षणाचा आनंद घेतला आणि जी फोटो काढत होती, व्हिडिओ काढत होती आणि ते कसे दिसतील याचा विचार करत होती, ते भविष्यकाळात जगत होती. थोडक्यामध्ये आपल्याला जर प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा असेल तर आपल्याला दोन शत्रूंपासून सावध राहावं लागेल, भूतकाळ आणि भविष्यकाळ. जो काय आपल्याला पुरुषार्थ करायचा आहे, जे काही कर्तृत्व करायचं आहे ते भूतकाळात पण शक्य नाही आणि भविष्यकाळात पण शक्य नाही. ते फक्त आणि फक्त वर्तमान काळामध्येच शक्य आहे.
मग हे वर्तमानामध्ये राहायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. कारण आपल्या मनाला तर सवय लागली भूत आणि भविष्य याच्यामध्ये सतत जाण्याची. सोपा उपाय, आपल्याला जे पाच सेन्सेस दिलेत त्याचा वापर करून आपण वर्तमानामध्ये राहण्याचा प्रयत्न करू शकतो. शब्द, तीन आवाज जे चाललेत आसपासचे ते ऐका. फॅनचा आवाज असेल, आसपास कोणाचा मुलांचा खेळण्याचा आवाज असेल, पक्ष्यांचा आवाज असेल. पण हे आवाज ऐकत असताना ही काळजी घ्या की आपण भविष्यातही जात नाही आहे आणि भूतकाळातही जात नाही आहे. ते आवाज आहेत तसे ऐकतोय. दुसरा आहे स्पर्श. आपल्या शरीराला जे विविध स्पर्श होत आहेत त्यातले ॲटलिस्ट तीन स्पर्शांचा अनुभव घ्या. आपल्या शर्टचा स्पर्श असेल, वाऱ्याचा स्पर्श असेल किंवा अजून कसला स्पर्श असेल त्याचा अनुभव घ्या. परत तिथं तेच करा की तो स्पर्श टिकेल का, मग त्या स्पर्शाबद्दल ज्या मागच्या आठवणी काही करू नका, त्या स्पर्शाकडे स्पर्श म्हणून बघा. डोळ्यांनी तीन गोष्टी बघा, ज्या आहेत तशा बघा, कुठली जजमेंट नाही. ही चांगली आहे, वाईट आहे, ही टिकेल का, माझी आहे का दुसऱ्याची, काही नाही. तर शब्द झालं, स्पर्श झालं, रूप झालं, बघणं झालं. रस म्हणजे चव. चव अनुभवा. आपल्या तोंडात सध्या कुठली चव येते? कदाचित चहाची रेंगाळलेली चव असेल, बडीशेपची चव असेल, काही गोड खाल्लं असेल त्याची चव आहे. परत त्या तवी चवीबद्दल सुद्धा तटस्थपणे बघा त्याच्याकडे, भूत भविष्यात जाऊ नका. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि शेवटचा गंध. तीन गंध, तीन वास असे घ्या आसपास जे चाललेत. प्रयत्नपूर्वक घेऊ नका, अनुभवा फक्त की कसला वास येतोय. खोलीमधला काही वास असेल, नवीन पुस्तकांचा वास असेल, चादरीचा वास असेल, फुलांचा वास असेल, ते अनुभवा. असं करून आपल्या मनाला आपण भविष्य आणि भूत याच्या तावडीत सोडून वर्तमान काळात आणू शकतो. पण हे एकदा करून भागणार नाही, आपल्याला कायम भानावर राहावं लागेल. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने आपल्याला स्वतःला वर्तमानात आणण्याची कला जर आपल्याला साधली तर आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षण पूर्णपणे जगू. आणि जर आत्ताचा क्षण चांगला जगलो आपण, आत्ता चांगलं काम केलं तर भविष्य चांगलं होणारच. आणि भूतकाळाबद्दल तर काही करताच येत नाही, त्यामुळे त्याची चिंता काय करायची. पण होतं काय, आत्ताच्या क्षणी आपण पुढच्या क्षणासाठी जगत असतो आणि तो पुढचा क्षण येतो तेव्हा त्याच्या पुढच्या क्षणासाठी जम जगत असतो. म्हणजे आत्ताच्या क्षणामध्ये आपण कधी जगतच नाही.
आपल्याला शिकवलं जातं की पुढच्यासाठी काळजी करा, पुढच्यासाठी काळजी करा, मागचा पुढचा विचार करा, आणि असं करत करत आपण आपलं आयुष्य जगतच नाही. तर असं न करता वर्तमानात जगायला शिका, कारण खरा जो आनंद आहे तो वर्तमानात आहे. या विषयावरती आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत असे व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.